लग्न समारंभातून अत्यंत शिताफीने दागिने लंपास करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना यश आलं आहे. हॉटेल तुषारमधील लग्नात दागिन्यांवर हात साफ करणाऱ्या मध्य प्रदेशातील राजगड येथील कुख्यात सांसी गँगच्या दोन सदस्यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून साडेआठ लाख रुपयांचे दागिने जप्त करण्याची धाडसी कारवाई एल सी बीच्या पथकानं केली आहे. हॉटेल तुषारमध्ये पंचवीस नोव्हेंबर रोजी nagpur येथील पियुष कुमार बाबूराव वाघमारे यांच्या लहान भावाचे लग्न होते. या समारंभात त्यांच्या आईने सोन्याचे दागिने असलेली पर्स फोटो काढताना स्टेजच्या बाजूला ठेवली. त्यामध्ये नऊ लाख अडतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने होते. ही पर्स अज्ञात इसमाने चोरून नेल्याप्रकरणी फिर्यादी पियुषकुमार वाघमारे यांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. या प्रकरणी पोलिसांनी कलम तीनशे पाच नुसार गुन्हा दाखल केला होता. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख शंकर शेळके यांना गुन्ह्याचा तपास करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक शेळके यांनी एका पथकाचं गठन केलं. या पथकाला मध्य प्रदेशातील राजगड येथील कुख्यात सांसी गँगचा सुगावा लागला. पथकानं आरोपी नकुल रामकिसन सिसोदिया आणि त्याच्यासोबत गुन्ह्यात सहभागी असलेल्या विधी संघर्षग्रस्त बालकाला राहत्या घरातून अटक केली. तसेच त्याच्या ताब्यातून आठ लाख पन्नास हजार रुपयांचे दागिने हस्तगत केले. दोन्ही आरोपींना डाबकी रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.